भिंगारच्या नागरिकांना भविष्यात येणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी अहमदनगर कॅन्टोन्मेंट बोर्डचे मानद सदस्य वसंत राठोड यांनी पाठपुरावा सुरू केला आहे. यासाठी त्यांनी केंद्र शासनाकडे काय मागणी केली आहे ते पाहूया.
ब्रिटिशांचे कायदे असलेली कॅन्टोन्मेंट बोर्ड ही संकल्पना आता लवकरच कालबाह्य होणार आहे. देशातील 62 कॅन्टोन्मेंट लगतच्या महानगरपालिकेकडे वर्ग करण्याची प्रक्रिया सध्या प्रशासन स्तरावर जोरात चालू आहे. सदर प्रक्रिया चालू असताना कोणता भाग जाणार, कोणता नाही जाणार, कशा पद्धतीने ह्याचं विलिनीकरण होणार याबाबत नागरिकांमध्ये बरेच तर्कवितर्क आहेत. परंतु 25 तारखेला केंद्र सरकारचे संरक्षण सचिव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकांमध्ये संबंधित महानगरपालिकेचे सुद्धा सचिव या ठिकाणी उपस्थित होते आणि त्याच्यामध्ये संरक्षण सचिवांनी एकदम सर्व बैठकांमध्ये त्यांनी पूर्ण क्लिअर केलेलं आहे की कोणताही भाग ठेवायचा नाही, संपूर्ण नागरिक क्षेत्र हे लगतच्या महानगरपालिकेत वर्ग होणार आहे. सध्या ही प्रक्रिया प्रशासन स्तरावर फार जोरात चाललेली आहे. यामध्ये काही छोट्या मोठ्या त्रुटी असण्याची शक्यता आहे. तर या सर्व प्रक्रियेवर मी स्वतः ॲज अ नॉमिनेटेड मेंबर लक्ष ठेवून आहे. सदर प्रक्रियेमध्ये एक गोष्ट छोटीशी लक्षात आली म्हणून आपल्या या कॅन्टोन्मेंट क्षेत्रामध्ये सदर बाजार एक असा भाग आहे जिथे साधारण 250-300 मालमत्ता आहे, एक साधारण 4-4.5 हजार लोकांची वस्ती आहे. मेन मार्केट ज्याला म्हणतात तो मार्केटचा भाग बराचसा सदर बाजार भागात येतो आणि ह्या सर्व मालमत्ता ह्या एकतर ओल्ड ग्रँट आहे किंवा लीज लँड आहे, ह्याच्यावर संपूर्णपणे केंद्र सरकारची मालकी आहे. आजही आपण जर त्याचा GLR extract म्हणजे जर सातबारा काढायला गेलो तर त्याच्यावर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे मालकी हक्क येते. आणि आता जेव्हा ह्या मालमत्ता सगळ्या महापालिकेकडे वर्ग होणार आहे तेव्हा ह्या मालमत्तेचा हक्क पुन्हा एकदा केंद्र सरकारकडेच राहणार आहे असं त्या दिवशी झालेल्या प्रशासनाच्या मीटिंगमध्ये सांगण्यात आलं.
तर हा जो मालकी हक्क जर असाच जर केंद्र सरकारकडे पुन्हा राहिला आणि जर भविष्यामध्ये येथील राहणाऱ्या नागरिकांना मग पुन्हा तोच प्रश्न निर्माण होतो, ते कधीही पुन्हा लोकशाहीच्या त्यांना ज्या काही आजच्या योजनांमध्ये म्हणा कुठल्याही सरकारच्या सुविधा घ्यायच्या असेल तर पुन्हा हा एक फार मोठा अडसर ठरू शकतो. म्हणून मी स्वतः आमचे खासदार माननीय सुजयदादा विखे पाटील यांना भेटून या संदर्भात सर्व कल्पना दिलेली आहे की या ज्या मालमत्ता आहे याचा मालकी हक्क या ठिकाणी हे जे मालमत्ता धारक आहेत आजचे, ज्यांच्या नोंदी गव्हर्नमेंटकडे आहेत बोर्डाकडे, त्यांना याचा संपूर्ण मालकी हक्क देण्यात यावा आणि संपूर्णपणे या जागा फ्रीहोल्ड करण्यात यावा, ज्या योगे या जागांचा उपभोग येथील राहणाऱ्या नागरिकांना घेता येईल, मनसोक्त घेता येईल. आज जर या सरकारच्या जुन्या नियमाप्रमाणे जर आपण महापालिकेत गेलो आणि मालकी हक्क पुन्हा केंद्र सरकारकडेच जर राहणार असेल तर सातबारा सारखी छोटीशी गोष्ट जरी काढायची असेल तर आपल्याला पुण्याला जावं लागेल, किंवा एखाद्याला जर नवीन घर बांधायचं असेल किंवा घर बांधण्यासाठी त्याला लोन घ्यायचं असेल बँकेकडून तरीही तो त्या ठिकाणी लोन घेऊ शकणार नाही. किंवा ज्या काही मोकळ्या जागा आहेत या सदर बाजार भागातल्या, त्या जर उद्या महापालिकेत गेल्या, त्याचं जर काही त्याच्यावर काही विकास कामं करायची असेल राज्य सरकारला तर त्यासाठी पुन्हा केंद्र सरकारची एक वेगळी त्यांना परमिशन घ्यावी लागेल. जी ह्याच्यातकडे जाते ती जी प्रक्रिया आहे ती थोडीशी पुन्हा लांबलचक होते, मग कुठलेही विकास कामं करताना ही अडचणीची ठरू शकते. तर अशा प्रकारे ह्या ज्या लीज किंवा ओल्ड ग्रँटच्या जागा आहेत सदर बाजार भागातल्या, या जागा सरकार जेव्हा राज्य सरकारकडे हे देत आहे तर याचा मालकी हक्क तिथे नोंद असलेल्या सर्व मालमत्ता धारकांना सदर जागा फ्रीहोल्ड करून देण्यात याव्यात अशी मागणी मी खासदार सुजयदादा विखे यांच्याकडे केलेली आहे. या संदर्भात त्यांना संपूर्ण माहिती दिलेली आहे. कारण एक अनुभव हा आम्हाला आलेला आहे आता की कोठला स्टँड, रामवाडी झोपडपट्टी आणि हा तारकपूर बस स्टँडचा काही भाग जो आजही ज्याचे GLR extract म्हणजेच सातबाराचे उतारे हे पुण्यातल्या DO ऑफिसमध्ये आहेत. म्हणजे त्यांना जर उद्या जर DO ते सातबाराचे उतारे सुद्धा काढायचे असेल तर तेवढ्यासाठी त्यांना पुण्याला जावं लागतं.
मग जी काही संकल्पना आहे केंद्र सरकारची की ब्रिटिशांच्या ताब्यातून भारत स्वतंत्र झाला, परंतु कॅन्टोन्मेंट मधले नागरिक मात्र काही अजून स्वतंत्र झाले नाही, त्यांना स्वतंत्र करायचं आहे आणि त्यासाठी कॅन्टोन्मेंटची ही संकल्पना बंद करायची आहे. परंतु सदर बाजार भागातील नागरिक मात्र जर ही मालकी पुन्हा जर केंद्र सरकारकडे राहणार असेल किंवा पुन्हा जर केंद्राच्या प्रशासनाकडे राहणार असेल तर याचा फार मोठा त्रास भविष्यात येथील नागरिकांना होऊ शकतो. तर त्यासाठी ह्या जागा संपूर्णपणे फ्री करून त्याचे मालकी हक्क संबंधित यांना त्या मालमत्ता धारकांना देण्यात यावेत अशी मागणी दादांना आम्ही केलेली आहे. लवकरच या संदर्भात खासदार सुजयदादा विखे रक्षामंत्र्यांना भेटणार आहेत आणि या सर्व जागा फ्रीहोल्ड करून म्हणजे मनपाकडे हस्तांतरित करत असतानाच या जागा फ्रीहोल्ड करून मगच मनपाकडे हस्तांतरित कराव्यात अशी मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे.